सकाळी सकाळी माझ्या बायकोने मला व्हिडिओ कॉल केला आणि ती कॉलवरती का रडत होती ते तुम्ही ह्या ब्लॉगमध्ये बघणार आहात. आज सकाळी सकाळी मी लवकर उठलेलो होतो, कारण मला निघायचं होतं माझ्या बायकोला भेटण्यासाठी आणि सोबतच आज आमच्या घरी संत भोजन पण होतं. त्यासाठी महाराज घरी आलेले होते आणि त्यांच्या स्वागतासाठी आम्ही सर्वजण तयार झालेलो होतो. घरच्यांनी मस्त बाबांचं स्वागत केलं. त्यानंतर आम्ही सर्वांनी त्यांच्यासोबत फोटोज काढले, जेवण केलं आणि त्यानंतर मला निघायचं होतं माझ्या बाळाला भेटण्यासाठी, कारण त्याचं आज वॅक्सिनेशन होतं. आज आमच्या कान्हाचं पहिलंच वॅक्सिनेशन होतं आणि घरून मी पायलसाठी डब्बा पण घेऊन निघालो होतो. बॅग पॅक केली आणि मी निघालो पायलच्या घरी, माझ्या सासूरवाडीला. सासूरवाडीला जाता जाता येवल्यामध्ये थांबून मी तीन गोष्टींची खरेदी केली. सर्वात पहिले बाळासाठी डायपर्स घेतले, पायलसाठी एक पार्सल आलेलं होतं ते घेतलं आणि पायलला अननस खूप आवडतं म्हणून तिच्यासाठी अननसाची खरेदी केली आणि मी निघालो सासूरवाडीला. सासूरवाडीला मी यासाठी आलेलो होतो कारण आज आमच्या कान्हाचं पहिलंच वॅक्सिनेशन होतं. 45 दिवसानंतर होणारं वॅक्सिनेशन त्याचं जवळपास 2.5 महिन्यानंतर झालेलं होतं. पहिल्यांदा वॅक्सिनेशनचा कॅम्प लागला तेव्हा कान्हाचं वय 45 दिवसापेक्षा कमी होतं, म्हणून त्याला पहिल्यांदा वॅक्सिनेशन दिलं नव्हतं. तर आज कान्हाला वॅक्सिनेशन दिलं होतं आणि त्याच्यामुळे त्याचा पाय खूप जास्त सुजलेला होता, कारण ते वॅक्सिन खूप जड असतं आणि त्यामुळे बाळाला खूप त्रास होत असतो. तर कान्हा सकाळपासून खूप जास्त रडत होता आणि त्याला रडताना बघून पायललाही जास्त रडू आलेलं होतं. मी पोहोचेपर्यंत कान्हाचं वॅक्सिनेशन देऊन झालेलं होतं आणि कान्हा आता थोडा खेळायला लागलेला होता. पायाला हलकीशी सूज आलेली होती, पण त्यासाठी आम्ही बर्फाने त्याला शेक देत होतो आणि त्यानंतर कान्हाला थोडं बरं वाटत होतं. 1.5 महिन्याचं वॅक्सिनेशन आज कान्हाचं फायनली पूर्ण झालेलं होतं. हे कान्हाचं पहिलंच वॅक्सिनेशन होतं आणि कान्हाला खूप त्रास होईल हे मला वाटलं होतं, म्हणून मी पटकन त्याला भेटण्यासाठी आलेलो होतो. पण मी आल्यामुळे कान्हालाच बहुतेक त्रास झालेला होता, कारण माझा चेहरा बघितल्या बघितल्यास तो रडायला लागला. जणू काही तुम्हाला सांगत होता की दिवसभर त्याच्यासोबत काय काय झालेलं आहे. संध्याकाळ होता होता कान्हा थोडा खेळायला लागलेला होता. पायाची सूज पण ओसरली होती. त्याला त्याचे डेलीचे व्हिटॅमिन्सची औषधं दिली. त्यानंतर कान्हासोबत थोडा तास टाईम स्पेंड केला आणि त्यानंतर आता वेळ झालेली होती झोपण्याची, कारण कान्हाही निवांत झोपलेला होता. भेटूया पुढच्या मिनी ब्लॉगमध्ये. Bye bye.